Shahada येथे शिवसेना जनसंपर्क कार्यालयाचे आमदार आमशा पाडवी आणि आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या हस्ते उद्घाटन. नमस्कार. शिवसेना शिंदे गटतर्फे शहादा शहरात जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडले. हे उद्घाटन शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी आणि आमदार आमशा पाडवी यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यालयाच्या माध्यमातून तालुक्यातील नागरिकांच्या अडचणी सोडविण्यासाठी मदतीचा हात पुढे करण्यात येत आला आहे. तळोद्याच्या पाठोपाठ शहादा तालुक्यात हे कार्यालय सुरू केल्यामुळे शिवसेना आपल्या संघटनात्मक ताकदीत वाढ करत असल्याचे स्पष्ट होत आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी ही मोहीम महत्त्वाची ठरणार आहे. नंदुरबार जिल्ह्यात शिवसेना विरुद्ध भारतीय जनता पक्ष अशी थेट राजकीय लढत पाहायला मिळणार असे संकेतही या निमित्ताने मिळत आहे. संपूर्ण कार्यक्रमात दोन्ही आमदारांचा नागरी सत्कार करण्यात आला.
कार्यालय उघडलंय. ज्यांना असं वाटत असेल कार्यालय उघडलं इथे काहीच नाही आहे, पण या शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने माजी मुख्यमंत्रींना आताच दोन दोन आमदार दिले आहे, म्हणून तुम्हाला टेन्शन घ्यायची काय गरज नाही. जेव्हा जेव्हा कोणताही काम असेल फक्त तुम्ही आवाज द्या, आम्ही तुमच्यासाठी रात्री बेरात्री आम्ही तुमच्यासाठी काम करण्यासाठी आम्ही उभा आहे.
पण येणारी नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, शिवसेनेची एक ताकद या जिल्ह्यामध्ये उभी राहिली पाहिजे असं मला आणि आमच्या दादाला वाटतं. दो आमदार भारतीय जनता पार्टी के भी है आणि दो आमदार शिवसेना के भी है. दो आमदार शिवसेना की भी है और दो आमदार बीजेपी के भी है. वेगळे वेगळे आहेत. नंदुरबारमध्ये बीजेपीची युती कोणाशीच होणार नाही, आम्ही स्वतंत्र लढणार. काल आदरणीय देवेंद्रजींनी सुद्धा सांगितलं की जिथं शक्य असेल तिथं आम्ही युतीने लढणार. आम्ही आमच्या दादाला, आमच्या दादा तुम्ही आणि मी राजेश दादाला सुद्धा सांगितलंय की जर तुमची इच्छा असेल तर आम्ही तुमच्या बरोबर सुद्धा युती करून तळोदा आणि शहादा नगरपालिका लढणार, नाही तो फिर अपनी अकेली दुकान अकेला चलो रे. एक.